Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
पोलीस निरीक्षक भावना महाजन यांच्या हस्ते सातपूरचा राजा मंडळाच्या गणेशाचा प्राणप्रतिष्ठा सोहळा. सातपूरमध्ये सर्वात मोठे मंडळ आणि धार्मिक उपक्रमांमध्ये नेहमी पुढाकार घेणाऱ्या सातपूरचा राजा गणेश उत्सवाचा प्राणप्रतिष्ठा सोहळा पोलीस निरीक्षक भावना महाजन यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पोलीस निरीक्षक भावना महाजन यांच्या हस्ते श्रींची विधिवत पूजा करण्यात आली. या मंडळाचे संस्थापक अध्यक्ष राजाभाऊ खताळे आहेत. तर दहा दिवस विविध कार्यक्रमांचे आयोजन सामाजिक कार्यकर्ते धीरज भाऊ शेळके यांच्या पुढाकाराने करण्यात आले आहे. काल सायंकाळी पाच वाजता पोलीस निरीक्षक भावना महाजन यांच्या हस्ते श्रीची पूजा करण्यात आली. यावेळी पोलीस अधिकारी महाजन साहेब तसेच मंडळाचे पदाधिकारी तसेच महिला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पुण्याहून मी आधी बदलून आले तेव्हा माझं पहिलंच police station Satpur police station होतं. म्हणजे नाशिकमध्ये बदलून आल्यानंतर पहिलं पोलीस स्टेशन माझं सातपूर पोलीस स्टेशन आहे. आणि त्यावेळी पण मी तुमच्या सातपूरच्या राजाला भेट दिलेलीच आहे आमच्या महाजन दादांमुळे. आणि इव्हन मध्ये मी जेव्हा निर्भया पथक प्रमुख होते त्यावेळी सुद्धा मी येऊन गेले. म्हणून दादांना म्हटलं की आल्या आल्या मी यापूर्वी पण तुमच्या मंडळाला आरती केलेली आहे आणि आज मी एवढ्या वर्षानंतर हायवे ट्रॅफिकला बदलून गेले, एवढे बरंच कुठे कुठे बदलून जाऊन पण आले, पुन्हा मला इथे येण्याचा योग महाजन दादांमुळे मिळालेला आहे. जरी मी आता सिटीच्या ज्युरिडिक्शनमध्ये कामाला नाहीये तरी पण मला इथे येण्याचं सौभाग्य जे मिळालं आहे तुमच्यामुळे. आपले राजेश दादा, परत धीरज भाऊ यांच्या जे इतका सुंदर उपक्रम ते दरवर्षी सातपूरच्या राजासाठी राबवतात आणि दरवर्षी मी बघते एवढ्याच उत्साहाने. आणि तुमची कॉलनी बघितली तर कॉलनीचा परिसर हा एवढा कंजेस्टेड आहे, पण त्यात सुद्धा एवढं भव्य दिव्य जे आहे सातपूरच्या राजाचं दरवर्षी आगमन होतं आणि एवढ्याच उत्साहाने सगळे दरवर्षी कार्यक्रम या ठिकाणी पार पडतात. तर खरोखर ही आनंदाची बाब आहे आणि तुमचं मंडळ अतिशय उत्साही आहे आणि दरवर्षी अगदी शांततेत या ठिकाणी कार्यक्रम पार पडत असतात. मी यापूर्वी निर्भयाला होते तेव्हा निर्भयाच्या बाबतीत मी तुम्हाला त्यावेळी सुद्धा बरीच माहिती दिली होती. माझ्या माहितीप्रमाणे आता मी हायवे ट्रॅफिकला आहे, त्याच्यामुळे मी माझा जो आता रोल आहे हायवे ट्रॅफिकचा त्याच्याबद्दल एक दोन शब्द थोडक्यात सांगेन. जो अवेअरनेस करायचा आहे त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला प्रत्येक वेळी वाटतं की अरे काय पांढरे ड्रेस घातलेले लोक दिसले की लोकांना टेन्शन येतं की अरे आता आपल्या गाडीचं चलन पडणार का, काही होणार का. पण आपण हा विचार करत नाही की कुणीही विनाकारण चलन करत नाही किंवा पोलीस जे आहेत ते सक्ती दाखवण्यासाठी नाहीये, तुमच्या सेफ्टीसाठी आहेत. आता मला सांगा, एखादा ऍक्सिडेंट झाला, डोक्याला मार लागला, म्हणजे एखादा ऍक्सिडेंट झाला, हातपाय मुडतो, डोक्याला मार लागतो, हातपाय मुडला तर तो रिपेअर होतो का? होतो.
पूर्वी तुम्ही बघत असाल दोनशे रुपये दंड होता, पाचशे रुपये दंड होता. आता प्रत्येक वाहनाच्या चलनामागे दोन हजार रुपये दंड, ड्रंक अँड ड्राईव्ह असेल तर दहा हजार रुपये दंड. एवढे पाच पटीने दंड का वाढवले? कारण अपघातामध्ये मृत्यू मुखी पडणाऱ्या लोकांची संख्या ही खूप जास्त आहे आणि ते कुठेतरी आकडा कमी करता यावा शासनाला, त्यामुळे मग हे जे आहे अपघाताचे दंड आहेत किंवा वाहनांचे नियम मोडल्यानंतरचे दंड आहेत ते दहा पटीने वाढलेले आहेत. तर आपल्याला काही पोलिसांच्या धाकाने नियम पाळायचे नाहीयेत, तर आपल्या स्वतःच्या सुरक्षेसाठी आपल्याला वाहतुकीचे नियम पाळायचे. इव्हन आता आपण बघतो की ज्या मोपेड गाडी गाडी जरी असली तरी तिला चालवण्यासाठी आता ही जी इलेक्ट्रिक व्हेकल आहे ती कमी सीसीचं, पन्नास सीसी पेक्षा कमीच इंजिन असतं, तिला गरज नाही लायसनची. पण त्याच्या पुढचे जे आहेत त्याला लायसनची गरज आहे. पण आज आपण बघतो अगदी छोटे छोटे मुलं, बारा तेरा वर्षाची मुलं सुद्धा ज्या गिअरच्या गाड्या आहेत, फोर स्ट्रोक गाड्या आहेत, त्या अगदी वेगाने पळवत सुटतात आणि त्यांना कुठल्याही वाहतूक नियमांची जाणीव नसते, त्यांच्याकडे लायसन नसतं आणि पालक ती गाडी देऊन टाकतात आणि कुठेतरी त्या मुलाचा अपघात होतो. आणि अशा याच्यात तरुण
गणपती बाप्पा मोरया. आपण सर्वजण माझ्या मागे सातपूरच्या राजाची भव्य दिव्य मूर्ती या ठिकाणी बघताय. थोड्याच वेळात या ठिकाणी भावना महाजन, ज्या पोलीस निरीक्षक आहे महानगर पोलीस महामार्ग पोलीस यांच्या उपस्थितीमध्ये आणि श्री अक्षय जोशी जे आपले मंडळाचे गुरुजी आहे यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी गणरायाची अत्यंत थाटामाटामध्ये स्थापना या ठिकाणी संपन्न होणार आहे. या ठिकाणी काल आपण सगळ्यांनी बघितलं की एक सुंदर अशी गणरायाच्या आगमनाची मिरवणूक अत्यंत आनंदामध्ये संपन्न झाली. सातपूर परिसरातील अनेक मान्यवरांनी या मिरवणुकीला काल उपस्थिती लावली. या सगळ्या कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये आमचे बंधू आणि या कार्यक्रमाचे स्वागतोत्सुक धीरजभाऊ शेळके यांचे प्रयत्न आणि त्यांचं सगळं आर्थिक पाठबळ या कार्यक्रमाला लाभत असतं. कालच्या मिरवणुकीमध्ये सातपूर परिसरातनं आदरणीय प्रकाशजी लोंढे साहेब असतील, त्यानंतर दीपक नानाजी लोंढे असतील यांची विशेष उपस्थिती होती. सोबतच भूषणभाईजी लोंढे हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. त्याचबरोबर आमच्या मातोश्री इंदू इंदुबाई नागरे असतील, त्यानंतर विविध पक्षांचे पदाधिकारी असतील, सीमाताई निगळ असतील, गोकुळ निगळ असतील, बाळा गवळी असतील, करणभाऊ गायकर असतील, यासारखी अनेक मंडळी विविध पक्षांचे पदाधिकारी, नंतर भारतीय जनता पार्टीचे नरहरी संभेराव असतील, संजय राऊत असतील, यासारखी अनेक मंडळी मिरवणुकीमध्ये उपस्थित होती. कोणाचं नाव घ्यायचं राहिलं असेल तर त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. कालच्या कार्यक्रमानंतर आजपासून पुढील दहा दिवस मंडळाने खूप साऱ्या कार्यक्रमांचं आयोजन केलंय, ज्यामध्ये सगळ्यात प्रमुख कार्यक्रम हा अनंत विभूषित एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शिवगिरी महाराज यांच्या शिवपुराण कथेच्या कार्यक्रमाचं आयोजन केलंय. अत्यंत मोठ्या स्तरावरती पहिल्यांदा आपल्या सातपूर भागामध्ये असा कथेचा कार्यक्रम होतोय. कथा समाप्तीनंतर दररोज या ठिकाणी भाविकांसाठी भोजनाची व्यवस्था आहे. एकतीस तारखेला महाराजांच्या शुभ हस्ते उपस्थित प्रत्येक भाविकाला साखरेचं वाटप या ठिकाणी केलं जाणार आहे. <clears throat> त्याचसोबत आपल्या परिसरातील माता भगिनींसाठी आपण दोन तारखेला हा खेळ पैठणीचा हा गणेश गायकवाड यांचा कार्यक्रम ठेवलेला आहे. एक तारखेला कानबाईच्या गीतांचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. पाच तारखेला या ठिकाणी काल्याच्या कीर्तनाचं आयोजन आहे. संतोष गिरीजी महाराज, अनंत विभूषित संतोष गिरीजी महाराज यांचा काल्याच्या कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न होईल आणि काल्याच्या कीर्तनानंतर संपूर्ण सातपूर कॉलनीवासियांसाठी, सातपूरवासियांसाठी या ठिकाणी सुरुची भोजनाचं आयोजन केलेलं आहे. एकंदरच अत्यंत आनंददायी दहा दिवसाचं नियोजन मंडळाने केलेलं आहे. मी आपल्या सगळ्या पत्रकार बंधू मीडियाच्या माध्यमातून विनंती करणार आहे सगळ्या कॉलनीवासियांना की आपण नक्की या ठिकाणी मंडळाला भेट द्यायची आहे, मंडळामध्ये यायचं आहे, कथेचा आस्वाद घ्यायचा आहे, कथेचा आनंद घ्यायचा आहे. निश्चितपणे आपल्याला नवीन काहीतरी यावर्षी बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर आपण या ठिकाणी सातपूर पोलीस स्टेशनच्या मदतीने अंमली पदार्थ विरोधी जनजागृती मोहीम या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हाती घेतलेली आहे. मंडळाच्या वतीने एक मोठा कार्यक्रम येणाऱ्या दोन ते तीन दिवसांमध्ये या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्याची सगळी माहिती आपल्यापर्यंत व्यवस्थित प्रकारे पोहोचवली जाईल. मी आपल्या सगळ्यांना विनंती करणार आहे की गणराय हा विघ्नहर्ता आहे. आपण सगळ्यांनी आनंदात हे दहा दिवस घालवले पाहिजे. लहान मुलं, बाळगोपाळ यांच्यावरती चांगले संस्कार या निमित्ताने होता. विसर्जनाच्या दिवशी देखील आपण काळजी घेतली पाहिजे आणि एकूणच आपले भारतीय सण उत्सव अत्यंत आनंदाने थाटामाटात, पण कुणाच्याही भावना दुखावणार नाही या पद्धतीने आपण ते संपन्न केले पाहिजे, अशी मी मंडळाच्या वतीने सगळ्यांना विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांना विनंती करतो की रोज या ठिकाणी आपण मंडळामध्ये या, दर्शन घ्या, कार्यक्रमांचा देखील आस्वाद घ्या. धन्यवाद.
Dpa news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.